अध्याय पहिला, श्लोक 12. मागील श्लोकात दुर्योधन, जो भौतिक इच्छायाचे प्रतीक आहे, त्याने आपली संपूर्ण सेना एकत्र करून भीष्म म्हणजेच अहंकार याचे रक्षण करण्याचा आदेश दिला होता, जो मायाजाळ्याचा सर्वात मजबूत स्तंभ आहे. आता या 12व्या श्लोकात आपण पाहतो की भीष्म स्वतः त्या आदेशाला प्रतिसाद देतात, गर्व आणि शक्तीने उभे राहून आपल्या सेनापतीला आश्वासन देतात की अहंकार इतका सहज कोसळणार नाही. श्लोकाचा शाब्दिक अर्थ पाहूया. तस्य संजनयन हर्षम कुरु वृद्ध पितामह सिंहनादम विनद्योच्चै शंखम दधमौ प्रतापवान. याचा अर्थ असा आहे, कुरुवंशातील सर्वात वृद्ध आणि शक्तिशाली पितामह भीष्म यांनी दुर्योधनाला उत्साहित करण्यासाठी सिंहनादासारखा प्रचंड ध्वनी करत आपला शंख फोडला. दुर्योधन, जो आपल्या अंतर्गत भौतिक इच्छांचा प्रतीक आहे, ने नुकताच आपल्या सेनेला भीष्माचे म्हणजे अहंकाराचे रक्षण करण्याचा आदेश दिला होता. परंतु त्याचे गुरु द्रोण, जे सवय्याचे प्रतीक आहेत, तात्काळ प्रतिसाद देत नाहीत. त्यामुळे दुर्योधनाच्या मनात शंका निर्माण झाली. दुर्योधनाची ही असहजता पाहून भीष्म अहंकार सक्रिय झाला. भौतिक इच्छांना आश्वस्त करण्यासाठी आणि आपली सेना एकत्र करण्यासाठी अहंकाराने आपला शंख फोडला, सिंहनादासारखा कंपन निर्माण केला, जो ध्यानाच्या शांततेला भंग करतो आणि शरीर जागरूकता पुन्हा जागृत करतो. हा श्लोक सुंदरपणे सवय, अहंकार आणि भौतिक इच्छांच्या गठबांधिनीचे दर्शन घडवतो. द्रोण, सवय, जे चांगल्या व वाईट दोन्ही प्रवृत्तींचे शिक्षक आहेत, ते नियमिततेच्या बंधनात अडकलेले आहेत. सवय म्हणजे पुनरावृत्ती, विचार न करता जुन्या पद्धतीने केलेल्या कृतींचे स्वयंचलित पालन. जेव्हा विवेकशक्तीची जागरूकता वाढते, तेव्हा सवय हळूहळू थांबते. ती बदलास विरोध करते, परिचित गोष्टींशी चिकटते आणि अनेकदा इच्छांच्या नवीन आदेशांकडे दुर्लक्ष करते. तरीही अहंकाराला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी सवय आणि इच्छा दोन्हीवर अवलंबन असते. जर अहंकार शरीराशी जोडलेला नसेल तर इच्छा निर्माण होणार नाही. जर इच्छा नसेल तर सवय निर्माण होणार नाही आणि जर सवय नसेल तर अहंकार आपला संरक्षण कवच गमावेल. म्हणूनच जेव्हा द्रोण, सवयी शांत असतात, तेव्हा भीष्म पुढे येतो, कारण अहंकार जाणतो की जर त्याचे सहकारी कमजोर पडले तर त्याचे अस्तित्व संपुष्टात येईल. ध्यानाच्या भाषेत हा आंतरिक संघर्ष प्रत्येक वेळी घडतो जेव्हा साधक गहन शांततेसाठी बसतो. जेव्हा श्वास शांत होतो तेव्हा आत्म्यात शांततेचा विस्तार होतो, परंतु अहंकार या शांततेमुळे धोक्यात असल्याचे अनुभवतो.
आपले प्रभुत्व पुन्हा स्थापित करण्यासाठी तो आपला शंख फोडतो, अस्वस्थ श्वास जागृत करतो, शरीर जागरूकता पुन्हा सक्रिय करतो आणि भौतिक इच्छांना पुन्हा प्रज्वलित करतो. हा श्वासाचा कंपन सिंहनादासारखा आहे, जो ध्यानाच्या पवित्र शांततेला भंग करतो. पण साधकाला यामुळे निराश होऊ नये. ही प्रत्येक साधकाच्या मार्गातील नैसर्गिक प्रतिरोधक अवस्था आहे. अहंकार इच्छांच्या आणि इंद्रिय विक्षेपांच्या सैन्याचा वापर करून हरवलेली स्थिरता परत मिळवण्याचा प्रयत्न करतो. तरीही साधकाला गहन आणि दीर्घ एकाग्रतेने शांतता टिकवून ठेवणे आवश्यक आहे आणि या आंतरिक गोंधळास सामोरे न जाणे आवश्यक आहे. प्रत्येक वेळी जेव्हा साधक अहंकाराच्या या सिंहनादाच्या विरोधात शांतता टिकवतो, त्याची आत्मा विजयाकडे, त्या परम शांततेकडे एक पाऊल पुढे सरकते, जिथे श्वास थांबतो आणि फक्त आत्मा, फक्त ईश्वराची उपस्थिती राहते. भीष्माच्या या शंखनादाची ध्वनी आपल्याला भीती देत नाही, तर जागरूकतेची आठवण करून देते. आपल्या अंतर्गत शांततेचे रक्षण करण्यासाठी अशांत अहंकाराच्या गर्जनापासून सावध राहण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.